गिफ्ट राहिलं अंगावर.
हा, गिफ्ट देतो.
मित्र.
कुठं कुठं जायचा?
इथेच आमचे फोटोग्राफ मस्त छान छान.
फोटोशूट का? कालपासून कंटाळलो फोटो काढून.
हवा पडलो.
शेवटी तुझीच फ्रेंड ना असं.
प्यार किया तो निभाना पडेगा.
ती बोलली.
कोण बोलली हे का? तू बोलली बोलतो.
मी उलट बोलली, प्यार किया तो निभाना पडेगा. ह्याचा अर्थ माझं तिच्यावर प्रेम आहे, पण तिची बेस्ट फ्रेंड वेगळी आहे.
वेगळी सांगितला ब्लॉग मध्ये.
ए, थांब गं, माझं पावडर जाईल. मी फक्त पावडरच लावलं.
पावडर घाली होटाला लाली.
तू झोपलेला का नाटक होतं?
झोपलेलं, डोला मी टाकलेलं.
कुठे करशील रे फोटो?
नाटक कुठं करू का इथं? आता आलोय मम्मीचा फोटोशूट करायला. कुठं फोटोशूट करायचा मम्मी?
हा, बघ ना, ट्रेन मध्ये मस्त.
ट्रेन मध्ये का?
हा, ट्रेन मध्ये नाही जायचं, ट्रेन मध्ये यायचं, ट्रेन.
ट्रेन मध्ये, ट्रेन ट्रेन मध्ये. रोशन भाईने सेटअप केले टेन.
पण कसं ते व्यवस्थित करायला लागेल ना पहिलं.
व्यवस्थित करायला लागेल.
ते थांब.
सेटअप कर चांगला. हॅलो गाईस, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा, आता आम्ही इथं वस्तीला होतो फार्म हाऊसला. आता बघू, आता नाश्ता वगैरे करायला जाऊ. तर गाईस, हा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर बिलकुल विसरू नका. चला गाईस. गाईस बघा व्ह्यू मॉर्निंगचा, खूप भारी व्ह्यू आहे.
तरी घेतले
बघा. पण आहे भाई, पण आहे, काही बोलणारच ना.
प्रशांतचा फोटो काढायसाठी फोन केला मी तुला.
आंघोळ कर, जा आधी आंघोळ कर. चला.
किती फोटो काढतं.
रास करायचं हे बघ, पण उद्या आली बघ.
उदय आली फुगा घेऊन.
पण ताई अजून फुगे घेऊनच फिरत. बर्थडे सेलिब्रेशन झाला तरी.
बड्डे झाला पण फुगा काही सोडलं ना.
बाबूनी घेतलेला तो बाबूच्या हातातून घेतलाय.
काय भक्तीताईचा झाला आज पनुताईचा बर्थडे. हॅपी बर्थडे
हा,
हॅपी बर्थडे.
पनुताई.
फुकाटची पार्टी भेटेल बर की, फुकाटची Party
Same to you, same to.
Same to.
भेटेल बर की, म्हणून हॅपी बर्थडे टू you बोलत.
नाही, आपण फुकाटच्या पार्टीला काय नाही. मी काय काय खालाच नाही काय काय खाला?
खाला ना भेंडी खाली, अख्खी भेंडी,
भेंडीची भाजी खाली.
भेंडी लोलवली
अख्खी भेंडी टोप खाली गेला यांनी.
हा, भेंडीचा टोप तो पब्लिक
तवाच भेंडी का आले हो?
भेंडीनी गाईस,
जर पिली आला आपण नाही पिली,
भेंडी खाले तवाच भेंडी झाले.
भेंडीनी भेंडी खाली, भेंडीनी भेंडी खाली गाईस काल.
त्याला पार्टी बोलतात.
मग काय
हे काय हे तुम्हाला नाही बोललो नाही आटला मना बोलतो.
हे कुठं चालले सकाळ सकाळ?
नाश्ता करायला.
आंघोळ पण ना धावले, नाश्ता करायला चालले. वा, कुठं गेले दिसत तर ना.
होय, आंघोळ केले. टिकली बघ.
टिकली कुठं आहेच ना.
आहे.
पाऊस आला बघ, परत आंघोळ होईल आता.
अरे हा, तुझ्यामुळे पाऊस आला.
फ्रीमध्ये आंघोळ होईल आता, टेन्शनच ना. ना रे, कष्ट
का ग मम्मीने बोलवले?
आलो आलो.
घ्यायला नको.
मी आत्ता जस्ट पडला मी.
काल रात्री पण तुम्ही असंच लावून सोडलेला मोबाईल, चार्जिंग झालीच ना.
चार्जिंग चार्जिंग झालीच ना.
मग काय एवढा येडा काय झालता माझे मुलं.
तुझ्या मुलं दोन साईडला दोन ब्लॉक चालू.
वा, काय बोलता.
काय हे बघ.
चल मग काय, किती पाणी पित जमतच ना तुला जादू, तरी जादूच करत.
जादूच नाही काय ते जादू तुला
आयुष्याची जादू आली तुझे.
हे डोक्यावर ठेवू शकतो.
ठेव.
ना जमत बघला.
तू असला ना की कवाच ना राहील.
<laughs> काय कवा तिकडे दापोड्याला पण त्या दिवशी ना आला हो.
दापोड्याला.
मग आपण गेलो तर माग काव पण ना आला.
हा हा हा. तू असला ना तर ते जरा प्रॉब्लेम येत.
असं आहे का?
हो बाई, आला हो तिथं.
चल मग ये बाई, यो भैया अजून आंघोळ ना हो, तसंच फिरतं दिवसभर.
प्रतीक हो.
आम्हाला स्विमिंग पूल मध्ये आता पोवाचा.
अरे आवरे पावसान स्विमिंग.
स्विमिंग आता माझ्या उलट स्विमिंग मध्ये.
बघा गाईस, पाऊस पडतोय खूप.
तर गाईज, आता पडतोय पाऊस आणि प्रशांतला कोणतरी भेटला येतं त्याला हापूस.
नाही शेवले काय डायलॉग मारते.
कसा डायलॉग होता.
चल मग जाऊ आता नाश्ता करू.
चल प्रणय भाई ते थांब जरा.
चल. प्रणय, हा प्रणय भाई उद्या नंतर बोलायला टाकून गेला आपल्याला.
तो
अरे भाई आंघोळ एवढी आंघोळ तरी किती करत, अर्धा तास झाला आंघोळ करत.
आंघोळ करायला गेले तो. ते पाय सरता नाही इथं.
नक्की आंघोळच करते ना? हा प्रणय भाईने आंघोळ केली एक तासान, अर्धे तासान, एक तास जास्त आला रे.
5 मिनिटं लागलं.
कम्प्लीट अर्धे तासान निघले भाई रेडी होऊन. चल नाश्ता करायला जायचे.
मी पहिला टी शर्ट बदलवून.
आणि नाश्ता करायला जायचे, रोशन आगायला गेला गे.
पाऊस आला तरी मी गाडी घेऊन इथे.
पाऊस आला. तुझा इथं ये गाडी घेऊन, इथं आम्ही थांबताव तिथं जा जा.
कुठं? इथं नाही, तिथं.
ठीक आहे. ए झाला की हलका हलका व्हायला गेलता ना?
हलका म्हणजे
कुठे गेलता वॉशरूमला?
हलका जाऊ मी म्हणा की वजन आहे बाबा, पाणी आहे सर.
पाऊस येत परत, पाऊस आला पला. पाऊस के जाऊन ना दे भाई वाटतं आपल्याला.
पाऊस जाऊन नाही करता धरता प्रश्न आहे ना.
करतात बघा गाईस, पाऊस थांबतच ना.
तो तो या
कधीपासून निघाला आम्ही नाश्ता करायला, पाणी घे पावसाने उडून घालवली इथं आतमध्ये ना.
यात मध्ये.
मग काय बोलली याला तू?
तो चलो गाईस, आता आम्ही चाललो
याला बोललो का आंघोळ नको करू, स्विमिंग पूल मध्ये उतरू आपण.
इथं बघ, यो जागा मागा कुठं.
हा हा, मी आंघोळ नाही केली.
बघ ना कधीपासून असंच फिरतोय हो,
मागे बघतात.
कधीपासून असंच फिरतोय अंगाला. चल पळाल, पाऊस आला.
परलो परलो
हे काय घेऊन चालले तू?
दिसते पाणी डायरेक्ट खाली.
काय घेऊन चालले?
मक्का मक्का.
मक्का का? चला गाईस
जागा मागा ना माझे का बघा.
चलो.
आंघोळ केली.
हा बैल सोडलं गाईस, बघा दोन बैल, एक बैल जिंकलेला आहे.
एक बैल ना म्हशीचे बैल तो.
<laughs> यो बैल बघा हारला.
बाबा ब्रेक नाही लागत.
ओशीला उलटी गोलांड्या काही.
एक बैल चालते शिकला, बैल थोडी.
म्हैस आहे काय? काय हे म्हैस? यो बाई आला थांबलो ना, यो बाई इथं पिवला. गाईस बघा पब्लिक बसले नाश्ता करायला, तुम्ही पण या नाश्ता करायला. पहिले प्रणयचा, पहिले प्रणयचा होईल.
अरे एक आई बापाची, एक आई बापाची मोठी असेल तर छोटी असेल तर होतो.
आता सगळे माझ्यासाठी कला करतात.
कमीन सून तुझाच आहे ना, पण तुझा ताट बोल
अरे नाही बाबा,
माझा मोबाईल
काय खात त्या?
कुठे तुझा मोबाईल?
तिकडे जा ना प्लीज,
ते मुद्दाम घेतला मला.
पाऊस पडतो
जा ना पायी छत्री दे ना.
मला घेणं माझा मित्र नाही वाटत.
कुठे ठेवले, कुठं पण तुम्ही? झाला की नाश्ता तुझा?
मला
सगळा तुम्हीच खाला वाटतं हो.
सगळं संपवला, काहीच नाही.
आम्हाला काही ठेवलाच ना.
ओरडत यो होता.
यो प्रणय, प्रणय, प्रणय वडो होता.
त्याला खोटा काय बोलतो रे? रात्र यावलं तू होता.
रोशन बघ ना, खोटा बोलत.
दोन गाडी इथून बाहेर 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 आला तेव्हा.
इथून
आहे.
खरा बोल आता.
हा, सकाळी मी
यो.
मग बघ ना.
कधी?
अय यो
सकाळी 3 वाजता.
रोशन, यो रोखतान तुझ्या नाव घेत काय खरंच करत.
7 वाजता ना, 3 वाजता तो भाई आलता.
गाईस बघ प्रणय.
हा, आपण घेतो 3 वाजता.
काय बघा जेवत सकाळ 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 जेवता.
का याला बोलव ते नाश्ता सगळा मुंडी बिंडी फ्रीजात नाही ठेवला यांनी.
सगळी मला बोलता हिला स्वप्न पडले, स्वप्न पडले, कोण नव्हतं ओरडत.
खरा नाही मग काय कोल्हा ठेवलं.
मी बाथरूमला गेलो ना, यो मना इथं ठेव जा, आता तू ठेव ना मी.
पोऱ्या बघ चहा पित, मम्मीने जेवणा होता मारले.
चहा देत नाही ना त्याला, त्याला नवीनच वाटले काहीतरी.
हा गाईस तर नाश्ता आले, आमचा ब्रेकफास्ट चालू आला.
ठेवला बघली.
रोशन भाईची वाटप करते. पण नाही भाई, धन्यवाद डिश आणल्याबद्दल.
चपाक चपाक.
या गाईस तुम्ही पण नाश्ता करायला.
आपण जाऊ ना आता.
आता वार नीट भाई, जमत रे, जमत भाई.
बसले ना तुझ्या बाजूला मग.
अरे तुझा तुम्हीच वारला, या कोण भरल प्लेटी. काहीच तर नाश्ता वगैरे करून झाला. आता आलोय मम्मीचं फोटोशूट करायला. कुठे फोटोशूट करायचं मम्मी?
हा, बघ ना, ट्रेन मध्ये मस्त.
ट्रेन मध्ये का?
हा, ट्रेन मध्ये नाही जायचं, ट्रेन मध्ये यायचं, ट्रेन.
ट्रेन मध्ये, ट्रेन ट्रेन मध्ये. रोशन भाईने सेटअप केले ट्रेन.
पण कसं ते व्यवस्थित करायला लागेल ना पहिलं.
व्यवस्थित करायला लागेल.
ते थांब.
सेटअप कर चांगला. आता तुमचा पण इथं फोटोशूट होईल. हा काढायचा ना मावशी फोटो तुमचा.
मग आता काय करायचं रे? फोटो काढायचा का नाही काढायचा? चालली कुठं तू?
सांगा
फोटो इकडे
मावशी.
उतरो.
तुमची गलत कशी तुला उतरवू कमी येऊ.
नाही, मी उतरते पण नको, मी उतरते.
उतरा खाली, ट्रेन सुटली.
हा, थांब आता. नाही तर तसं नाही, पण व्हिडिओ काढते.
गाईस बघा इथे स्विमिंग करतात दोघच. आम्ही पण येत आहो गे.
यानं सगळे उतारले तर क्या बोललो.
बघा काय चाललंय. अरे हो, डुबली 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 वाटत. अ सोना डुबली वाटत.
तो काही फोटो वगैरे काढून झाले आणि इकडे.
कुठं कुठं जायचा
प्रशू इथेच आमचे फोटोग्राफ मस्त छान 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 छान.
फोटोशूट का? कालपासून कंटाळलो फोटो काढून.
हवा पडलो.
शेवटी तुझीच फ्रेंड ना असं बोललो.
हा, तो प्यार किया तो निभाना पडेगा.
ती बोलली.
कोण बोलली का?
ऐ,
तू बोलली बोलतो.
मी उलट बोलली, प्यार किया तो निभाना पडेगा. ह्याचा अर्थ माझं तिच्यावर प्रेम आहे.
तू आहे ना
पण तिची बेस्ट फ्रेंड वेगळी आहे.
ऐक ना.
वेगळी सांगितला ब्लॉग मध्ये.
ए थांब ग, माझा पावडर जाईल. मी फक्त पावडरच लावली.
पावडर घाली होटाला लाली.
तू झोपलेला का नाटक होतं?
झोपलेलं डोळा मी टाकलेलं. नाटक कुठं करू का इथं?
कुठे करशील रे फोटो?
गँग निघाली घरी जायला.
आपल्या आपल्या मार्गाला निघायचा,
घर पे
काय बोलता?
आपल्या आपल्या मार्गाला निघायचा. कालपासून मजा केली, खाला पिला, पाहिजे तेवढं मजा केली.
खूप मजा केली.
इला
पण साबी पिल्या पण जास्त नाही पिल्या.
सावी आहे.
आता आता
लावला पण मावशी पोलीच नाही. मग मावशी काय नाही
<laughs>
आता आपला इथली तिकीट संपला आता आपला.
तो नाही नाही, तुम्ही पवायला पाहिजे.
हा मग तिकडे पाऊस आल
जास्त तर बघू शकता तिथे पंकज भाऊजी आणि भक्ती ताईंचा फोटोशूट झालेला आहे.
होय, काय पाहिजे?
इकडे पाऊस आला आता पुढे.
गाईस बघा इकडं फोटोशूट चालू आहे.
चला
पंकज भाऊ ते
बाई पाऊस गेला. चला आता कुठे ठेवायचं ठेवू आणि
किती फोटो काढता मम्मी?
दोनच काढले ना तुम्ही, एक व्हिडिओ काढले, एक रोशननी काढले.
यो यो बोलतो मी 5 फोटो काढलं,
नाही तीन काढलं
कवा
3 काढलं की आता.
आता.
आता रे तेव्हा कसं केलं माहिती का?
ए
मावशी बघा, मावशी हिरोईन.
बुड्डी करून लावला.
हा काय काय बोलतो आम्ही?
ही बघ तीच बोलते, बुड्डी गोरी लाल लगा बोलते.
<laughs> गोगल लावले मावशीने.
नाही बरोबर आहे, मस्त.
मस्त ओके मध्ये एकदम
ओके मी, ओके मी, thank you.
भारी दिसत मम्मी, भारी एकदम हिरोईन. हा निघली गँग. ती ढकलत ढकलत न्यायची असतो वरी, डायरेक्ट उचलली बॅग.
अरे इथं नाही ना अटकते.
हा गेर ना पडत तिथं बरोबर. आईच बघा गँग चालली घरी. मम्मी वस्तीला राहणार वाटतं, फोटोशूट चालू आहे मम्मीचा. चला गाईस आता जेवण वगैरे घेऊ, मग डायरेक्ट जाऊ आपण घरी. घरी म्हणजे थोडा फिरू वगैरे, मग निघू घरी. तुम्ही असंच कंटिन्यू राहा. रोशन भाई बघा टुट्टू शेटला घेऊन, टुट्टू शेट बघतोय मागच. बघा तुम्ही लोकेशन एकदम कडक. बघा जेवायला या तुम्ही पण. रोशन भाई बसले जेवायला.
पण जेवायला लागला ना
हे जावला.
गाईस तुम्ही पण या जेवायला. झालं जेवण भारी एकदम. बघा गँग जेवता आपली. बाय टुट्टू शेट इकडं, बाय बाय.
हे पिशवी ठेवून जा. Bye bye.
Mummy जेवली का? हो मम्मी झाला जेवून.
ओके मी, thank you.
Okay मैं
ओके मॅडम, thank you. चलो अभी
मटन बिटन बहुत खाता
चला
अभी खाना वाना खा के निकल रहे,
निकलो अभी.
निकलेंगे का? चलो अभी.
काय काय
प्रणय भाई कुठे?
काय माहित कुठे गायब झाले.
प्रणयला
त्याचं ना खाण्याचं काहीच नाही.
मग
त्याचा निघायच्या टायमिंगला त्याला कल येतं कुठं
गायब होतं, फरार होतं, फरार.
मटणा खातो आपण या.
संध्याकाळी फ्रेश ना त्या फेकू घालते अद्याप.
चला काही सगळं झाला सर्वांचं जेवण. आता आम्ही इकडनं निघू. तर भाऊ कुठे नेतो रोशन भाई फिरायला?
नेता तो माझ्या ते जंगलात नेऊन सोडतो तुला.
फिरू म्हणजे आता घरीच जाऊ कुठे सोडता?
जंगलात मालशेत घाटांवरती नेतो ना, सोडतो जंगलात तुला.
प्रणयला जंगलात सोडता? प्रणयला का? ठीक आहे ठीक आहे, सोडू मग प्रणयला जंगलात. हा गाईस पाऊस बघा ना, मम्मी घाबरली पावसाला. चला गाईस आता आम्ही निघालो घरी जायला. तर रोशन भाईचा फोटो काढायचे आहेत, ते फोटो काढून घेऊ मम्मी सोबत.
तर काय आता आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. Bye bye.
End कुठं करतं, फोटो काढायचे आहेत ना तुझा फोटो नको काढू.
हो ते नाही घेत.
या मम्मी फोटो
मम्मी फोटो काढायचे आहेत,
मी तिथपर्यंत गेलतो.
काय काय
याला फोटो काढायचे आहेत.
फोटो काढायचे आहेत, मग ब्लॉग बंद कर ना तो.
फोटो काढायचा आहे ना, मग तू मग ब्लॉक का चालू ठेवले?
यो काय काढता फोटो?
फोटो काढ.
ओके चलो
चला बाय बाय.
बाय नाही आता, बाय नाही, मागे गाडी आहे.
भेटायचे आहे का पुढं?
आता बाय नाही, घाटान बाय.
हा थांबतो आम्ही तिकडं. चला मावशी
हा बाबा,
थांब थांब रे थांब.
भेटू पुरे बोलल्या.
पुढे. हा चला गाईस आता आम्ही चाललो घरी. घरी म्हणजे आता पुढं थांबायचं आहे घाटामध्ये.
तुम्ही कुठून चालले?
बघू चला.
कुठून? मुरबाड. मुरबाड.
मुरबाड, पनवेल,
पनवेल ना?
नितलस.
पनवेल, पनवेल, चिरनेर.
नितलस. हा
विघ्नेश
कुठलाच नाही. आम्ही इकून बदलापूर मधून जाऊ.
पुढे.
चलो रे घर पे. बर्थडे मग birthday girl, happy birthday.
अशा प्रकारे आम्ही ब्लॉगचा एंड इथेच करतो. Bye bye, thank you.
2 वेळा हॅपी बर्थडे केला तुला.
गिफ्ट राहिले अंगावर
हा गिफ्ट देतो.
नितलस.
मित्र.
बाईक.
सो गाईस आता तुम्ही बघू शकता आपण आले मालशेतमध्ये. बघा व्ह्यू बघा गाईस, किती सुंदर व्ह्यू आहे. गाईस बघा व्ह्यू किती सुंदर व्ह्यू आहे. गँग आलेली आहे आपली. चला उतरा.
फायनली आता आपली गँग आलेली आहे बघा.
म्हणून आम्ही बाय बाय नाही केला.
गँग आली, मम्मी पण आली. हा का इथं थांबायचा होता आम्हाला, आपण बाय बाय नाही केला.
हा इथे
ज्याला कोणाला टेन्शन आलं असेल तो आता इथून उडी टाकेल, बरोबर ना?
हा कोण उडी टाकणार आहे पहिले?
लोटून कसला भारी व्ह्यू आहे बघ.
नाही हेच टाकणार आहे उडी. हा तीच गाडी. चला गाईस, गाईस बघा माकड
हे नको रिस्क घेऊ, हे चावल
गुड्डू गुड्डू माकड, गुड्डू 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 माकड,
चावलो, चाव मारल.
नको नको.
गुड्डू माकड.
तोंड बघ कसला वाचले त्याने.
नीता ताई त्याच्या वरती आहे. हे नको,
कर कर कर,
हे नको नको, हे
परत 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 चावला चावला.
परत परत वन्स मोर.
हे चावल.
खाजून दाखव, खाजून दाखव. खाजं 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 खाजं. त्यांनी इग्नोर केलं.
भक्ती ताई
तसाच असाच
तो करील तसा कर, तो करील तसा कर.
विक्रम भाई परत आवाज दे ना.
ते
भक्ती गुड्डू गुड्डू माकड, गुड्डू गुड्डू माकड, गुड्डू माकड,
कसा टाकले बघ.
बाई बाई माकड,
गुड्डू माकड.
माकडी माकडी.
बाई माकड.
माकड बघ आता बघ कसला.
बायको प्रेम बघा.
हो
हो हो
मेहंदीला नाही दिला.
हो बरोबर डायलॉग मारले, पंचलाईन.
खाला लगेच.
आता सूर्यकुमार यादव सारखा चाप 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 करीत.
खातय.
तुला खातो चॉकलेट विकलेट?
खाल्ला नाही. आई बाबू,
इकडे बघ.
तुला खाईल आता.
ती बोलली ना त्याला.
माझ्या नवऱ्याने दिलता तुला.
हे पण तुझ्या अंगावर नाही आला.
माझ्याच नवऱ्याने दिलता.
हिच्या अंगावर काय प्रेम?
हावऱ्या.
चाव रे चाव खा.
तुझ्या वाटत स्पेशल प्रेम आहे, कारण की नीता ताईच्या अंगावर नव्हता आला तो
मोबाईल घेऊन पळलो आधीच सांगता.
तू सर जा.
आवडी करून मस्त.
येईल अंगावर मग सोडणार ना.
नीता ताई घाबरत नाही, हमेशा आहे. एकदा लास्ट टाइम पण कधी केलं ना मग
दीदी जवळ जा ना, धाव मार. जवळ जा, जवळ जा.
जवळ जा ना.
पळत.
चाव नाही.
चालते का बघू.
पप्पी घे माकडाला.
हे खतरनाक सीन होता यो.
त्याला हात दे, असा हात दे. आता गुरुवारा जो डायरेक्ट उरी मारला. आता असा हात दे ना लावशी. बाबू
बाबू
चापट चापट
बाबू नाही, त्याला सोना बोल.
बाबू.
त्याला बाबू नाही आवडला, सोना बोल.
ती मच्छीवादी बाजूला वर ना तुमच्या अंगावर येईल.
चला गाईस, चला पुढे चला.
चल बघ बाय बाय.
ए,
नको चावाचा भुकान. एक कधी माहितीये का ढपला कारलेला एक व्हिडिओ व्हायरल झाले इंटरनेटवर.
माकडा चल, जातो आम्ही आता.
यो डायरेक्ट दोघांनी ढपला कारलेला माकडानी,
अय तुला खाला असता आता.
हा
मग
मग
कवटीचा.
कवटीचा डायरेक्ट उपटलेला त्यांनी.
बघा माकड कसं चाललंय पुढे पुढे. तो दुसरा माकड, ह्यो तिसरा माकड. ह्यो कसला आहे? ह्यो डेंजर आहे.
तिथे खाजू दे, तुम्ही खाजू, तुम्ही खाजू.
चला दुसरी माकडा बघू, चला पुढे जाऊन. गाईस बघा खूप मस्ती चालली, एन्जॉयमेंट. <laughs> हे बघा इकडं बघा. अरे बाबा बाबा इथं बघ पोऱ्या, बारका पोरे आणले त्यांनी माकडाने.
मुसाफाचा बापूस.
यो एक यो बापूस त्यांचा.
पुढं आले नको येऊ.
गाईस तुम्हाला दाखवतो मम्मी कुठे चढले फोटो काढायसाठी. बघा लई वरती चढले मम्मी. हो मम्मी एवढे वरती चढली. हो हो मम्मी एवढे वरती डायरेक्ट
इथे चालले मी.
इथं वरती का? चढा चढा.
घे घे बस.
घे ना.